नमस्कार मंडळी, सुमित्राचा चाललाय स्वयंपाक सकाळी सकाळी. कुठं जाता बा तुले?
मूग सांगवायला जायचं आहे दुसऱ्याच्या रानात.
हां, मग.
स्वयंपाक करत आहे. कणिक भिजवत आहो. इकडे भाजी केली वड्याची.
असं का? कोणत्या वड्या बा?
मुगाच्या वड्याची.
असं का?
हो, वड्या बनवल्या.
हा, मुगाच्या वड्याची भाजी केली वाटते. हे भात हो का?
हो, भात मांडला. आता लवकर स्वयंपाक करतो म्हणलं. जायचं आहे ना.
आता नाही, काही भाऊ बंध म्हणते, ते सामान बरोबर लावत का नाही म्हणते, लावत का नाही सामान तसं?
तुम्हाला एका म्हणत आणतही नाही सामान ठेवाले. तसं करून आता मला वेळ भेटत नाही. आलं का लई सारे कामं राहते. तपन होते मग, तपनामध्ये लई कामं करावं लागते. मग आता मी कुठं कुठं ठेवू सामान, करता करता टाइम झाले जाते.
मला वेळही भेटत नाही गावाले. मग
सामान एक दिवस घेऊन या म्हणतात.
आणावं लागेल एक दिवस. कोणती गाडी सापडत नाही, कोणी सपोर्ट देत नाही. हां, कोणी कोणती आहे का म्हणलं गाडी म्हणलं तर म्हणजे मला वेळ नाही, मला वेळ नाही, असंच लोक आहेत जगात. रॅक आणणं सोपं आहे का? हाता आणता येते का ते हातावर तेवढी रॅक? सांग. पण ती आपली मोटरसायकल पाहिजे.
आणा लागते तिकडे सफेदी करायची आहे थोडीशी पुन्हा. तिकडे नाही नेऊन ठेवलं असतं. एक आहे ना सफेदी करायची.
पण तिकडल्या घरात जागा भरूनच आहे ना, इकडल्या घरात जागा भरून आहे, तिकडल्या घरात जागा भरून आहे, सामान भरपूर आहे ते. आणि खोली लहानचीच बांधली ना, लहानचीच खोली आहे भावांनो, आता का त्यामुळे असं हा राहते आता आमचं. हो रे भाऊ स्वयंपाक मग.
हो.
म्हणजे जात आहे, वावरामध्ये जात आहे मला.
हो, आता तुम्हाला पराठा काढायला जायचं आहे, म्हणजे जायचं आहे.
पराठा काढायला जायचं आहे. हो.
दुसऱ्या रानात.
हो ना.
आता लवकर लवकर कामं करावं लागते.